हेरवाड येथील कुमारी उत्कर्षा उषा उत्तम सुतार हिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये सुयश संपादन केलं आहे. ओबीसी मुलींच्या प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवण्याचा मान तिने पटकावला असून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून ती राज्यात चौदाव्या क्रमांकावर आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीमुळे तिची निवड विक्रीकर निरीक्षक एस टी आय या पदासाठी झाली आहे. उत्कर्षाचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा कन्या विद्या मंदिर हेरवाड व नृसिंहवाडी इथे झालं. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत तिने एस पी हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. पुढे अकरावी बारावी संजय घोडावत विद्यापीठात शिक्षण घेत इंजिनिअरिंगऐवजी स्पर्धा परीक्षा क्षेत्र निवडलं. जयसिंगपूर कॉलेजमध्ये सायकॉलॉजी विषय घेत तिने विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवला. पुण्यात तीन वर्षे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना महाराष्ट्र शासनाकडून दिल्लीत शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती मिळाली. दिल्लीमध्ये मिळालेल्या या संधीचा तिनं उत्तम उपयोग करून स्पर्धा परीक्षांसाठी भक्कम पायाभरणी केली. एकदा यू पी एस सी परीक्षा दिली असता यश मिळालं नाही, मात्र हार न मानता एम पी एस सी परीक्षेत तिनं झळाळतं यश मिळवलं. तिच्या यशामध्ये दिवंगत कैलासवासी दामोदर सुतार गुरुजी यांचे आशीर्वाद, वडील उत्तम सुतार आणि आई उषा सुतार यांच्यासह प्राथमिक, माध्यमिक व महाविद्यालयीन गुरुवर्यांचं मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळालं. कुमारी उत्कर्षा आपल्या मनोगतात म्हणाली की यश मिळवायचं असेल तर सातत्य, संयम आणि कष्ट या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवला पाहिजे. अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा उभं राहणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यानं आपला अभ्यास नियोजनपूर्वक करावा. शिक्षकांचं मार्गदर्शन आणि पालकांचा आधार घेऊन जिद्दीनं प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळतं. माझं अंतिम ध्येय I A S अधिकारी होणं आहे आणि त्यासाठी मी आणखी मेहनत घेणार आहे. तिच्या या यशामुळे हेरवाड व जयसिंगपुरात आनंदाचं वातावरण असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.